शेतकऱ्यांसाठी आज दिनांक चोवीस एप्रिल वार बुधवार. आजच्या ठळक बातमीवर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. पीक विम्याबाबत शेतकऱ्यांच्या खात्यात आता लवकर पैसे जमा होणार आहेत. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. ज्यांनी सबस्क्राईब केला आहे त्यांना रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. मराठवाड्यात तेरा दिवसात जे आहे ते पंधरा हजार शेतकरी बाधित, आठ हजार क्षेत्रावरील पिके झाली उद्ध्वस्त. सध्याची परिस्थिती सध्या पाहायला गेलं तर राज्यात पावसाचे थैमान सुरूच आहे व त्यामुळे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झाले आहे. वांगीला सातारा या बाजार समितीमध्ये कमीत कमी एक हजार पाचशे रुपयांचा दर तसेच जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये तर सरासरी दोन हजार रुपयांचा दर, तसेच हिरवी मिरचीला जास्तीत जास्त सात हजार रुपयांचा तर कमीत कमी जे आहे ते दोन हजार तर सरासरी दर चार हजार पाचशे रुपयांपर्यंत मिळत आहे. हिरव्या मिरचीची कोल्हापूर या ठिकाणी पंचावन्न क्विंटल आवक आलेली होती. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, खरीप हंगामासाठी पीक कर्ज शेतकऱ्यांना मिळणे सुरू. शेतकऱ्यांची होत आहे आता घेण्यासाठी गर्दी. सध्याची आपल्याला परिस्थिती पाहायला मिळत आहे. आता यामुळे जे आहे ते शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. आता जे आहे ती पेरणीची लगबग जी आहे ते आता वेळ जी आहे ते लवकरच येत आहे. एक दीड महिन्यानंतरच जे आहे ती पेरणीला देखील सुरुवात होऊ शकते व त्यामुळे आता जे आहे ते पीक कर्जाची जी आहे ते लगबग सुरू आहे. खानदेशात लिंबू आवकच कमी. खानदेशातील प्रमुख बाजार समित्यात लिंबाची आवक कमी आहे. सध्या पाहायला गेलं तर दहा ते पंधरा दिवसांपासून लिंबाला चांगले दर देखील मिळत असल्याची स्थिती दिसून येत आहे. वादळी पावसाचा देखील लिंबा या पिकाला जे आहे ते मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. खानदेशात मार्च महिन्यात त्यापूर्वी बेमोसमीमुळे देखील लिंबू या पिकाला मोठा फटका बसलेला आहे. त्यातले त्यात आता खानदेशात लिंबू आवक जे आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत होते, परंतु आता आवक कमी झाल्याची स्थिती दिसून येत आहे. सोयाबीन गहू चोरणारी टोळी झाली जेरबंद. सध्या पाहायला गेलं तर रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांचे सोयाबीन गहू चोरणारी टोळी जेरबंद करण्यात आलेली आहे. स्थानिक गुन्हे दाखल करण्यात देखील आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. सध्या पाहायला गेलं तर आता पोलिसांकडे जे आहे ते तक्रारी नोंदवल्यानंतर आता पोलिसांनी यांना जेरबंद केलेलं आहे. यांची टोळी जी आहे ती गहू व सोयाबीन जे आहे ते चोरत असल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. आता दोन हजार चोवीस पंचवीस या खरीप हंगामाकरिता शेतकऱ्यांना अल्पमुदतीचे पीक कर्ज वितरणास बावीस एप्रिल पासून प्रारंभ. आता पाहायला गेलं तर एकतीस ऑगस्ट पर्यंत पीक कर्जाची वाटपाची जी आहे ती मुदत आहे. त्यामुळे तलाठी कार्यालयामध्ये शेतकऱ्यांची गर्दी देखील पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांसाठी पीक कर्जाबाबत एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. सध्या स्थितीची अशी स्थिती आपल्याला दिसून येत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याबाबत खुशखबर. आता शेतकऱ्यांच्या खात्यात होणार पैसे जमा. नुकसान भरपाई आणि अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ. अनुदानासंदर्भात जर पाहायला गेलं तर जून जुलै दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे व इतर कारणामुळे शेती पिकांचे नुकसान झालेले होते. त्याकरिता आता जे आहे ते राज्यातील भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना जे आहे ते मदत मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग आनंदित आहे. पपईची झाडे उन्मळली, कलिंगड मातीत दबले. कांदा उत्पादकांना अवकाळीचा बसला आहे मोठ्या प्रमाणात फटका. अवकाळीचा फळबागांना देखील हो झाला आहे फटका. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर राज्यातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रातील तुरळक भागामध्ये अवकाळी पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मराठवाड्यातील भरपूर भागामध्ये अवकाळी पावसामुळे पपईची झाडे व कलिंगड माती जी आहे ती दबले आहे. निम्मा दुधना प्रकल्पात चार पॉईंट सहासष्ट टक्केच पाणी साठा. जिल्ह्यातील जे आहे ते आता पाहायला गेलं तर अशी स्थिती आहे. येथील निम्मा दुधना प्रकल्पामध्ये सहा वाजता जे आहे ते अकरा पॉईंट दोनशे सत्तावन्न दलघमी म्हणजेच चार पॉईंट सहासष्ट टक्के जिवंत पाणी साठा शिल्लक राहिलेला होता. तापमानात झालेली वाढ यामुळे बाष्पीभवन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागलेले आहे. आता धरणावर अवलंबून गावामध्ये येत्या काळात पाणी टंचाईचे गंभीर सावट देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता. सध्या पाहायला गेलं तर राज्यात वादळी पावसाचा अंदाज आहे व कोकणामध्ये उष्ण हवामान शक्य. सध्या स्थितीची परिस्थिती सूर्य तळपू लागलेला आहे. उन्हाचा चटका देखील तापदायक ठरत असल्याचे पाहायला मिळत आहे. व एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला आता जे आहे ते पावसाची शक्यता देखील पाहायला मिळत असल्याचे राज्यात स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील तुरळक भागामध्ये आपल्याला जे आहे ते पावसाची शक्यता देखील पाहायला मिळू शकते असा अंदाज जे आहे ते हवामान विभागाने सांगितल्याचं दिसून येत आहे. सोयाबीन दराबाबत छोटेसे अपडेट. परतूर बाजारामध्ये सोयाबीनला मिळत आहे जास्तीत जास्त चार हजार पाचशे सोळा रुपयांचा दर. तसेच पाहायला गेलं तर कमीत कमी दर या ठिकाणी चार हजार चारशे तीस तसेच चार हजार पाचशे रुपयांचा सरासरी बाजारभाव मिळत आहे. व एकंदरीत पाहायला गेलं सोलापूर या ठिकाणी तर सोलापूर या ठिकाणी सोयाबीनचा दर चार हजार सहाशे पाच रुपये जास्तीत जास्त पाहायला मिळत आहे. तसेच सरासरी दराचा विचार केला तर चार हजार पाचशे सत्तर तसेच या ठिकाणी कमीत कमी चार हजार पाचशे पंचावन्न रुपयांचा दर मिळत आहे. आवक या ठिकाणी बत्तीस क्विंटल आल्याची स्थिती दिसून येत आहे. व पाहायला गेलं सध्या स्थितीला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी तर सोयाबीनला जे आहे ते पाच क्विंटलची आवक आली व कमीत कमी दर चार हजार रुपयांचा मिळालेला आहे. तसेच जास्तीत जास्त चार हजार चारशे तर सरासरी चार हजार दोनशे रुपयांचा दर मिळालेला आहे. सध्या एकंदरीत परिस्थिती पाहायला गेलं तर सोयाबीनच्या दरामध्ये चढ उतार पाहायला मिळत आहे. शेतकरी जे आहे ते चांगल्या भावाच्या प्रतीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत, परंतु सोयाबीनला अजून देखील चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळत नसल्याची स्थिती दिसून येत आहे. बाजारात हरभा मक हरभरा मक्याचे दर आहेत स्थिर. सध्या पाहायला गेलं तर मक्याची बाजारपेठेत म्हणून प्रसिद्ध असलेल्या सिल्लोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गत आठवड्याभरात मका आणि हरभऱ्याचे दर जे आहे ते स्थिर होते. सोयाबीनची व बाजरीची आवक अल्पवीय असून गव्हाचे दर हे जवळपास स्थिरच असल्याची स्थिती आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर प्रति क्विंटल दरम्यान मिळालेला हरभऱ्याचा दर सध्या स्थितीला पाहायला गेलं तर काहीसा कमीच आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत सहा ते पंचवीस क्विंटल दरम्यान कमी अधिक प्रमाणात आवक झालेल्या हरभऱ्याचा सरासरी दर पाच हजार तीनशे पन्नास ते पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहिलेले आहेत. हरभऱ्याला कमीत कमी पाच हजार तीनशे तर जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल दर मिळत असल्याची स्थिती दिसून येत आहे. जर शेतकरी मित्रांनो एकंदरीत पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला जी आहे ती मक्याबाबत देखील पाहायला मिळत आहे. मकाची दर देखील सध्या जे आहे ते घसरणीतच आपल्याला पाहायला मिळत आहेत. मागील काही दिवसांपासून जे आहे ते थोडीशी वाढ होतानाच दिसून आलं होतं, परंतु घसरण जे आहे ते पुन्हा पाहायला मिळत आहे. त्यामुळे शेतकरी जे आहेत ते आता हवालदिल झालेले आहेत. शेतकऱ्यांना योग्य भावाची जी आहे ती गरज आहे. सध्या स्थितीला दुष्काळाची देखील स्थिती आपल्याला राज्यात पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता योग्य शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला तर फायद्याची राहील. सध्याची पाहायला गेलं तर केळी पिकात टरबूजाचे आंतरपीक आणि शेतकऱ्यांचे जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये फायदा देखील झालेला आहे. सध्या जर पाहायला गेलं तर एक शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची देखील बातमी आपल्याला पाहायला मिळत आहे. जर शेतकरी मित्रांनो एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांना मदत देखील मिळणार असल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तसेच आता जे आहे ते अनुदानासंदर्भात देखील मोठी बातमी आलेली आहे. जून जुलै दोन हजार तेवीस कालावधीत अतिवृष्टीमुळे, पुरामुळे व शेती पिकांचे इतर कारणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. त्याकरिताच आता शेतकऱ्यांना जे आहे ते चांगली मदत मिळणार आहे असं देखील सांगण्यात येत आहे. जर आता पाहायला गेलं तर मागील काही दिवसापूर्वी जे आहे ते शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत होते, परंतु आता पीक विमा कंपनीने दोन ते पाच दिवसापूर्वी अशी देखील माहिती दिलेली आहे की शंभर टक्के विमा देण्यास त्यांनी जे आहे ते आता नकार केल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. परंतु आता नुकसान भरपाई लवकरच शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता आपल्याला राज्यामध्ये दिसून येत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आजच्या बातम्यामध्ये आपण संपूर्ण अपडेट पाहिलेले आहेत. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब नक्की करावं. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीबाबत जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कर्जमाफीबाबत कोणती देखील अपडेट आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जर कोणती जर अपडेट आली तर या चॅनलवरती तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. एक छोटीशी फायनान्शियल अपडेट आहे शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी. सेन्सेक्सची पाचशे साठ अंकांची उसळी, निफ्टी पोहोचला बावीस हजार तीनशेवर. बाजारातील तेजी, लार्ज कॅप्समध्ये गुंतवणूक ठरत आहे फायदेशीर. रोजचे रोज अर्निंग विषयी, ट्रेडिंग विषयी, शेअर मार्केट, स्टॉक मार्केट विषयी फायनान्शियल अपडेट पाहण्यासाठी देखील चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.